काढून दाखवूया.
हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? तर बघा इकडे यश स्वराचं काय चालू आहे,
अभ्यास.
कसला चालू आहे अभ्यास?
पाडेपाठ करायला.
होय, तर इकडे पाडेपाठ करत बसलाय बघा यश.
हम्म.
आणि स्वरा तू काय करती?
एक दोन.
एक दोन करती होय.
हम्म.
तर इकडं बघा लाईट नाही आमच्याकडं, दोन चार दिवस झालं. तर भरपूर वारं सुटलेलं होतं, त्यामुळं वाऱ्यामुळं लाईट गेलेले आहे, आणखीन काय आलेलं नाही. तर इकडं बघा वाऱ्यात काय काय झालं या दाखवते तुम्हाला. तर इकडं बघा हो काही इथं पत्रा असा उभा केलेला होता बघा, हे हे का इथला हे असा पत्रा निघलाय, वाऱ्यानं पडलाय. आणि इकडे हे आपलं छप्पर होतं बघा, आपण ही शेळ्या ही ह्याच्यात बांधत होतो त्यासाठी केलेलं. हे बी छप्पर त्या दिवशी पडलंय, हे आता तयार करायला चालू केले, आणखीन काय झालं नाही. आणि इकडे बघा इकडं त्याच्यावर फटे हे टाकलेले होते नारळाची, काढून खाली टाकले, ती सगळं पडलं होतं. शेळ्या बांधलेलं होतं, शेळ्यांच्याच अंगावर पडलं. आणि लय जोरात पाऊस होता आणि वारं पण होतं बरं का. झाडे बी पडले तो काही कली पाठीमागचे इकडले पडले. तिकडं बघा काही ते ले बी फटे हे मोडलेत बघा झाडांचे, पण जनावरं बांधतो इथं. तर त्या दिवशी कसं झालं माहिती आहे का, वारं हे सुटलं होतं ना त्या दिवशी मी काय व्हिडिओ नाही घेतला. त्यावेळेस वारं सुटलं होतं, छपरी पडलं होतं, त्यावेळेस सुचत नव्हतं काय करावं काय नाही. यश स्वराबी लय घाबरली होती, रडायला लागले, रडत होती स्वराबीन यश पण. आणि ह्यांनी गेले ते कामावर आणि मी यश आणि स्वरा आम्ही तिघंच घरी होतो. तर तुम्हाला सांगते एवढं घाबरलो होतं सगळीजण आम्ही. आणि छप्पर बी पडला, नंतर इथला पत्रा बी पडला. आणि हे पूर्ण पत्रा आहे का हो का, हे पूर्ण असं हलवत होता माहिती आहे का. आम्ही आतमध्ये होतो आणि हे दरवाजे आहेत का नाही, दरवाजेच्या आम्ही दोन दोन आतून कड्या लावल्या होत्या. तर हे एवढं वारं होतं की ते हपक्यानं असं कड्यासारखे निघायच्या. आणि आम्ही दोघं तिघं जणच, मी यश स्वरा, आम्ही एवढी जणच घरी होतो, घाबरलो होतो. आणि ही आपले रॅक आहेत का नाही, हे रॅक भांड्याचे हो का, हे पूर्ण रॅक असे हलत होते. आणि नंतर हो का इथं वरती देवघर ठेवलेलं आहे, देवघर बी खाली पडलं होतं. पूर्ण असं सगळा हे झालं. आणि इकडून बघा इकडे यश स्वरा बसले, तिकडे बेड आहे. तर हो का इथून बघा पत्रा कसा फाकलाय,
ही तर गाडी आहे एवढी उठली होती.
वाऱ्यानं फाकलाय बघा ही पत्रा. आणि ह्याच्यातून आतमध्ये वारं आणि पाऊस पूर्ण ही बेडवाला झालता, कपडेवाली झालते, नंतर पूर्ण खोलीतून पाणी झालतं. आम्ही इथं आम्हाला इथं असं उभा बी राहता येत नव्हतं. इकडली एक आपली खोली आहे, नंतर ती पलीकडली खोली आहे, तर इथं उभा बी राहता येत नव्हतं आम्हाला. आम्ही पलीकडल्या खोलीत उभा राहिलो होतो. स्वरा तर लय घाबरली होती, लय रडत होती स्वरा. काय झालं ग स्वरा?
काय झालं तर सांग बरं, काय झालं? उठ इकडे इकडे, काय झालं तर सांग.
अवतार चांगला नाही माझ्या.
काय झालं अवताराला चांगला आहे? हां सांग.
भीती वाटत होती घर तुटून जाईन की आपलं वर उडून.
घर तुटून जाईल म्हणून.
हम्म.
होय.
हम्म.
तर एवढं असं पत्र हपकत होतं, काय सांगायचं. त्या दिवशी एवढं बेकार झालं, लय बेकार अवस्था झाली आमची सर्वांची.
आई ना उठते, मला अभ्यास करायला नाही. एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच.
आणि ह्यांनी पण कामावर गेलेले होते. आम्ही फोन करतोय पण ह्यांना बी तिथून येता येत नव्हतं, का तर तिकडे वातावरण इकडं आहे तसंच पावसाचं वाऱ्याचं होतं. आणि बरेच असं हे झालं बरं का. पण पहिल्यांदा मी असं वारं बघितलं माहीत आहे का, आणि लय घाबरलो. म्हणजे मी स्वतः मी बी घाबरले. मी घाबरल्यामुळं माझ्यामुळं स्वरा नंतर परत यश सगळेच घाबरले बघा. स्वरा तर लय रडत होते.
आधी आधी मम्मी घाबरली आणि हेच आम्हाला पडत होता गप बसा गप बसा, आणि हेच पुढे रडायला लागला.
हां, भैया रडायला लागला ना, है ना.
हम्म हम्म.
तर आम्हाला समजत नव्हतं नेमकं काय करावं काय नाही, एवढी बेकार आमची अवस्था झाली.
आधी छपार पडलं आमचं, पुन्हा बाबीचं झाड मोडलं, पुन्हा खोवान गारटलं,
हम्म. <laughs>
पुन्हा पाऊस बंद झाले, आम्ही शेळ्या काढल्या.
हां,
हम्म. पावसात जावा आम्ही खोवान सोडलं.
तर तुम्हाला सांगते पूर्ण असं ही तबी आपल्या इथं खो कोबा आहे बरं का, हे खालचा कोबा आहे का नाही, हे पण इथं कोबा फाकलेला आहे बघा थोडासा. हो का इथं हे पूर्ण एक नाही असं हे फाकलंय बघा. त्या दिवशी ती वाऱ्याच्या हपकेनंच फाकलं, एवढं भयंकर वारं होतं. तर चला आता दो दोन तीन दिवस काय असंच चालणार आहे. लाईट पण नाही, मोबाईल चार्जिंग नाही. तर चला बाकी काही नाही, मग निवांत आहे सर्वजण.
मग मोबाईल चार्जिंग नाही म्हणलं मोबाईल कशाला वापरायचा?
ह्यांचा चालू आहे अभ्यास. चला बाय.